जमा होणार आहे. आणि यासाठी जे आहे ते राज्य सरकारकडून एक वेबसाईटसुद्धा जारी करण्यात आली होती. या वेबसाईटवरती आपण आपल्या गावाची लाभार्थी यादी पाहू शकतो. तसेच मित्रांनो, या शेतकऱ्यांनी आणि या अनुदानासाठी जे आहे ते आपल्या CSC सेंटरच्या माध्यमातून जे जे शेतकरी राहिले होते अशा शेतकऱ्यांकडून त्यांचं आधार कार्ड, सातबारा या गोष्टी जे आहे ते जमा करण्याचं काम सुरू होतं. आणि त्यापासून बरेच शेतकरीसुद्धा अजूनही त्यांनी आपले कागदपत्र जे आहेत ते या अनुदानासाठी पात्र होण्यासाठी CSC सेंटरवाल्याकडे दिलेली नाहीत. तर पाहूया याविषयीच एक अपडेट आहे. आणि हे तर फिक्स आहे की तुम्हाला कापूस soyabean anudan हेक्टरी 5000 रुपये हे येत्या 26 तारखेला तुमच्या बँक अकाउंटवरती पडणार आहे. आता ते तुमचं नाव त्या या यादीमध्ये आहे का नाही हे कसं चेक करायचं ते पाहूया. तर यासाठी राज्य शासनाकडून एक वेबसाईट काढण्यात आलेली आहे. बघू शकता, सन 2023 खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. तर यासाठी बघू शकता मित्रांनो, ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देऊया. जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही काय करायचं, इथं 3 ऑप्शन आहेत. फार्मर सर्च या ऑप्शनवरती आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आणि फार्मर लॉग इनला आपल्याला काय करायचं आहे, आपला आधार नंबर जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि इथं गेट OTP Aadhaar verification या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण आता इथं आपला आधार नंबर टाईप करूया. मित्रांनो, गेट OTP for Aadhaar हा ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आता सध्या ही वेबसाईट जी आहे ते रिस्पॉन्ड करत नाही, पण ज्यावेळेस वेबसाईट सुरू होईल त्यावेळेसची काय पुढची प्रोसेस असेल ही आपण ऑलरेडी रेकॉर्ड केलेली आहे, तर ते तुम्हाला मी दाखवतो. तर आता जर तुम्ही या वेबसाईटवरती ट्राय करत असाल तर तुम्हाला UID service is not responding, please try again अशा प्रकारचा मेसेज जो आहे तो येऊ शकतो. पण हीच प्रोसेस आहे, एकदम सोपी आहे. तर पाहूया आता इथून पुढची प्रोसेस जी आहे ती काय आहे. जर असा एरर येत असेल तर तुम्ही वाट पहा आणि थोड्या वेळानं ट्राय करा. तुम्हाला नक्कीच तुमचं नाव, तुमच्या गावाची यादी जी आहे ते या व्हिडिओ या वेबसाईटवरती दिसेल.
तर मित्रांनो, इथं आधार नंबर जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे आणि फार्मर लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपण आधार नंबर टाकल्यानंतर व्हेरिफिकेशनसाठी OTP send करायचा आहे. OTP successfully आपल्या मोबाईलवरती सेंड झाला आहे. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे, तरच OTP आपल्या मोबाईल नंबरवरती येणार आहे. OTP आला की OTP टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर आधार व्हेरीफाईड सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज येईल. त्यानंतर आपल्यासमोर आता फार्मर लिस्ट पाहण्यासाठी आपल्याला आपलं काय करायचं आहे, डिव्हिजन, डिस्ट्रिक्ट, तालुका, व्हिलेज ह्या गोष्टी निवडायच्यात आणि या गोष्टी निवडल्यानंतर आपल्याला काय करणार आहे, आपल्या गावाची जी काही लाभार्थी लिस्ट आहे, जे की कापूस आणि सोयाबीन हेक्टरी अनुदानासाठी पात्र शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांची लिस्ट जी आहे ती आपल्यासमोर दिसणार आहे. बघू शकता डिव्हिजन पुणे, डिस्ट्रिक्ट पुणे, तालुका आपण इथं निवडूया आणि तालुका निवडल्यानंतर आपण आपलं व्हिलेजसुद्धा या ठिकाणी निवडूया आणि सर्च या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघू शकता आता सर्च या ऑप्शनवरती आपण क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्या गावातील लाभार्थी शेतकऱ्यांची यादी जी आहे ते आपल्यासमोर येणार आहे. यामध्ये किती हेक्टर आपलं सोयाबीन होतं, किती हेक्टर आपला कापूस होता, तसेच आपल्याला किती पैसे मिळणार आहेत याची सगळी माहिती जी आहे ती आपल्याला या लिस्टमध्ये दिसेल. तसेच आपल्या गावातील कोण कोण शेतकरी यासाठी पात्र आहेत अशा प्रकारची पूर्ण माहिती जी आहे ती आपल्याला या यादीमध्ये पाहता येईल. आणि मित्रांनो, अशा प्रकारे या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला नक्कीच येत्या 26 तारखेला जे आहे ते 5000 रुपयाचं अनुदान मिळणार आहे. धन्यवाद.